कागल फार्मा यांच्या वतीनं सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आयोजित कागल तालुका फार्मा प्रीमियर लीग दोन हजार चोवीस पर्व तिसरं छत्रपती शाहू स्टेडियमवर खेळवण्यात आलं. यामध्ये आज मृत्युंजय इलेव्हन विरुद्ध जय हो शिवाजीयन्स यांच्यात अंतिम सामना रंगला होता. यात मृत्युंजय इलेव्हन या संघानं बाजी मारत विजयी चषक पटकावला, तर जय हो शिवाजीयन्स संघ उपविजेता ठरला. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ सिटी प्राईड हॉस्पिटलचे डॉक्टर तुषार भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. त्यांचं स्वागत एम एस एम आर एचे जॉईंट सेक्रेटरी कॉम्रेड प्रसाद देसाई यांनी केलं. या स्पर्धेचं हे तिसरं वर्ष असून यामध्ये एकूण नऊ संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचं आयोजन कागल फार्माच्या वतीनं अरविंद भटकर, सचिन पाटील, स्वप्नील हातकर, सुरेश मोहिते, निलेश जोशी यांनी केलं होतं. तर या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, तर सहप्रायोजक बालाजी मेडिव्हिजन हे होते. स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज म्हणून फार्मा वॉरियर्स संघाची मिलिंद साळुंखे, तर उत्कृष्ट गोलंदाज म्हणून मृत्युंजय इलेव्हनचा योगेश पाटील यांना गौरवण्यात चषक देऊ चषक देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेतील बारा सामन्यात मॅन ऑफ the मॅचचे मानकरी ठरलेल्या बारा खेळाडूंना चषक देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेसाठी पंच म्हणून प्रवीण माळकर, संतोष जाधव, सूरज संकपाळ यांनी काम पाहिलं, तर सूत्रसंचालन विजय मकवाना यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.